श्रावण महिन्याचा चौथा सोमवार सर्व ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा झाला. सर्व मंदिरामध्ये पूजा अर्चा, जपनाम, भजन, कीर्तन झाला. अंबलजेरीमध्ये महादेव मंदिरामध्ये सुद्धा सोमवारी विशेष पूजा घालण्यात आले होते. त्यावेळीसुद्धा भरपूर भाविक भक्तजन उपस्थित होते. त्याचबरोबर महादेव मंदिर, महादेव गल्ली निपाणीमध्ये उज्जैनचे महाकाल रूपातील पूजा बांधण्यात आले होते. नेहमीप्रमाणे पहाटे जपनाम, आरती व त्यानंतर उपस्थित भक्तांना खिचडी प्रसाद वाटप करण्यात आला. सायंकाळी महाआरती झाली. सर्व भक्तजन तल्लीन होऊन वाजत गाजत पालखी मिरवणूक काढले होते. सर्व ठिकाणी मंदिरामध्ये भक्तांची गर्दी झाली होती. सगळीकडे भक्तां भक्तिमय वातावरण निर्माण झाला होता. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.